ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
हेरले ग्रामपंचायतीचे पाणीपुरवठा वीज बिल अठ्ठावन्न लाख थकीत, सरपंच कामगारांकडून वसुलीसाठी जनजागृती. हातकणंगले तालुक्यातील हेरले येथे नागरिकांना चोवीस तास पाणी उपलब्ध व्हावं यासाठी फिल्टर पाणी योजना राबवण्यात आली. पण नदीकडील मोटर व फिल्टर हाऊसवरील मोटर याचे थकीत विद्युत बिलात मोठ्या प्रमाणात वाढ होत गेली. त्यामुळे एकूण वीज बिल अठ्ठावन्न लाख थकीत झाले आहे. त्यामुळे एक जानेवारीपासून नळ पाणी पुरवठा बंद झालाय.
नववर्षाच्या दिवशी हेरले ग्रामपंचायत सरपंच व सर्व कामगार यांनी प्रभागात फिरून घरपाळा व पाणीपट्टी भरण्यास नागरिकांच्या मध्ये जनजागृती करत आहेत. याला नागरिकातून मोठा प्रतिसाद मिळत आहे. जे कोण घरपाळा व पाणीपट्टी भरणार नाहीत त्यांचा पाणीपुरवठा लवकरच बंद करण्यात येईल, असं लोकनियुक्त सरपंच राहुल शेट्टे यांनी सांगितले. यावेळी लोकनियुक्त सरपंच राहुल शेट्टे, कर्मचारी वर्ग राहुल निंबाळकर, किसन कुंभार, इस्माईल खतीब, रणजित खाबडे, संजय खाबडे, राजू सोलंकी, मनोज लोखंडे, आप्पासो रयत, महम्मद पेंढारी, दगडू वड्ड, दिलीप जाधव, महावीर दाभाडे, सुनील चावरेकर, संदीप लोखंडे, तानुबाई लोखंडे, बहिणाबाई लोखंडे, सुनंदा लोखंडे, आशाबाई लोखंडे आदी उपस्थित होते.
हेरले ग्रामपंचायतीच्या वतीने आज एक घरपाळा पाणीपट्टीसाठी सर्वच कर्मचारी व ग्रामपंचायतचे प्रशासन यांच्या वतीने वसुली मोहीम आज राबवण्यात आलेली आहे. हेरले गावचा नळ पाणी पुरवठा योजना जी आहे त्याचं थकीत पाणीपट्टी साधारणतः चाळीस लाखाच्या आसपास आहे आणि चालू थकीत पाणीपट्टी साधारणतः अठरा लाखाच्या आसपास आहे. तर एम एस सी बी होणारा वीज खंडित, त्यामुळं ग्रामपंचायत प्रशासनास खूप त्रास व्हायला लागला आहे. त्यामुळं ग्रामपंचायतच्या कर्मचाऱ्यांचे पगार थांबवून गेतवेळी आम्ही साधारणतः अडीच लाख रुपये पाणीपट्टीच्या वीज बिला स्वरूपात आम्ही एम एस सी बीला दिलेले होते, परंतु आज सगळेच थांबलेलं आहे. त्या दृष्टिकोनातून आम्ही आज हेरले गावामध्ये गा ग्रामपंचायत सर्व कर्मचारी व सगळं प्रशासन विभाग, ऑफिस स्टाफ या सर्व सर्वजण आता आम्ही पाणीपट्टीचे जे रक्कम आहे व घरपाळा याचं वसुली संदर्भात प्रत्येक गावामधील प्रत्येक भागामध्ये आता जात आहे. त्यासाठी उत्स्फूर्त प्रतिसाद या ठिकाणी मिळत आहे आणि लोक स्वतःहून घरपाळा पाणीपट्टी भरत आहे. त्यामुळं सर्वच लोकांना एक नम्रतेची विनंती आहे की आज आपल्याला ज्या सुविधा किंवा सोयी पाहिजे असतील तर आपणाला घरपाळा पाणीपट्टी भरून ग्रामपंचायत प्रशासनास सहकार्य करावं. त्यामुळं गावातील पाणीपुरवठा सुरळीत राहील, त्याचबरोबर ज्या सोयी सुविधा आहेत त्या देखील नियमितपणे मिळण्याची शाश्वती निर्माण होईल. आमचे सर्व कर्मचारी वर्ग यांचं खास अभिनंदन करतो की ही दोन तीन दिवसाची मोहीम पूर्णपणे गावभर राबवून जास्तीत जास्त घरपाळा पाणीपट्टी भरून संपूर्ण वीज बिल आम्ही नील करणार आहोत व त्यासाठी सर्व ग्रामपंचायतचे सहकारी आणि गावकऱ्यांनी सहकार्य करावं व आपलं गाव वीज बिलापासून मुक्त करण्यासाठी आपल्या सर्वांचं सहकार्य अपेक्षित आहे.
MAHANKARYA NEWSसाठी संभाजी चौगले, हेरले.